हाय, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज गणपतीचा आहे सहावा दिवस. तर आरतीसाठी सगळे बुडी त्यात. तर आता आम्ही पण निघणारच आहे आरतीसाठी. तर दादाचा चाललेला आहे इथं अभ्यास. तातून नाही यायचं का रे? का?
अभ्यास आहे ना.
आरतीला चल ना मग, तिथून आल्यावर कर अभ्यास.
येतो.
मग काय आरती झाल्यावर जेव्हा यायचं काय तुला नुसतं? हा, तर चला, दादा थोडस त्याचं राहिलंय ते आवरून येतोय. छकूचे पप्पा, झालं का? चला चला मग लवकर. तर चला, आपण जाऊ आता आरतीला. आणि आरती झाल्यावर आज दीपू अण्णाचं जेवण आहे, लापशी सांबर भात. तर असं जेवण आहे. तर चला, आरती पण चालू झाली, आम्ही निघतो, पळत जातो आता. बाबा आले होते आम्हाला बोलवायला, आरतीसाठी तुम्हाला थांबले म्हणून. आपा इथला बल लावला होता, काय झालं? इथं बल लावला होता ना? हा काय, हा काय, आलोच आहे आम्ही, आलोच आहे, आलोच आहे. तर बघा, सगळे थांबलेत आमच्यासाठी आरतीला. तर इकडं दीपू अण्णांनी घेतलेली आज आरती. तर आरती पण झालेली आहे. आमचा साऊंड पण आज रडू नका बाळा करीत होता, मधी मधी साऊंडला काहीतरी होत होतं, त्याच्यामुळं आम्ही तोंडानेच म्हणले. मोदक कुणी केले आज? तोंडात पण वाढी ती पण मला देवाला ठेवला का? तर आज चैतन्य पण आलेला आहे आरतीला, चैतन्याची मम्मी पण आलेली आहे. आतेबाईनी काय आणलं आज प्रसाद? आतेबाई मला, आमच्या आतेबाईनी आज खडी साखर आणली बघा. नाण्याचे काय आणलंय इकडं? काय आणलंय नाण्याजीनी काय ना? अगो गो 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 गो, इकडं लय मोदक आहे राव. आयुष्य ना मला मोदक, आज लय मोदक आहे राव. हे कोणाचे? आका त्याचे मोदक आहे का? आका मावशे, चला, आका मावशीचे पण मोदक आहे, पण माझ्यापर्यंत नाही आले अजून. हे आका मावशीचे नाही, नाण्याजीचे आहेत. तुमच्या साऊंडला काय झालं राहुल तात्या? वर्ग झाला का तुमच्या साऊंडला? त्याला रडू नको बाळा म्हणायचं ना मग, ते मध्ये मध्ये कमून रडत होत? तर बघा, आता गणपती बाप्पाला प्रसाद ठेवीत येते, मग पंक्ती पडणार आहे. तुम्ही पण या जेवायला. इतकं इकडं अजून मोदकाचीच वाटणी चालू आहे. खाताही मोदक कमी खा थोडे. वाटणार आहे, रपा रप खात्यात, तोंडात घाली त्यात.
तोंडात घाली त्यात, एक एक वाटी त्यात.
आमच्या आत्याबाईंनी गणपतीला मस्त पैकी याचा हार बनवून आणलेला आहे. कायचा हार? मोदक खाते मी मग त्याच्यामुळे पटापटा बोलता येईना. जास्वंदीच्या फुलांचा हार बनवून आणलेला आहे बघा गणपती बाप्पांना. म्हणजे लाल जास्वंद आवडती म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी मस्तपैकी छान असा हार बनवून आणलेला आहे. तर चला आता आपण जेवायला बसू. तो मोदक खायला नाही आला मला. नाही माझ्या का नाही आला मग. तर बघा इकडं आता सगळे जेवायला बसलेले आहेत. ए, चला घ्या पटापटा बसून रे. आज काय दीपू अण्णा काय टोपी बीपी, आज दीपू अण्णाचा थाट आहे बुवा, त्यांचं जेवण आहे म्हणल्यावर. काय झालं बाबा, काय झालं?
काहीच नाही.
मग काय चाललंय तिकडे तुमचं?
अरे म्हणलं प्यायला पैसे भेट.
अहो गणपती बसले, पियत असेल का आता गणपतीत? तर बघा इकडं सगळे जेवायला बसलेले आहेत. सोना, मी आणि दीपू अण्णा आणि पोपट दादा, आम्ही एवढे जण जेवायला वाढायला यांना. बाई इकडून बसल्यात. भाजी आणली काय बाई तुम्ही?
आणली बाई.
खा मग भाजी भाकर बी काही. आणि आयुषचे बाबा इकडं बसले जेवायला गणपती बाप्पा सोबत. दादा खाली बसून तरी खा, मग मी वाढीते तुम्हाला. इकडं क वाढीत्यात एकी क गप्पा नाही एकी क. मोठे म्हणा लापशी लापशी लापशी. बघा सगळ्यांचं जेवण झाले, आता आम्हीच राहिलोय. पण आम्ही सगळ्यांना वाढायला होतो, आता आम्हाला वाढायला आहे ज्योती इकडं. ए बाई बेतानी वाढ, शेंग टाक जराशी.
शेंगा सगळ्या काढून आणावं लागेल.
अरे तर बघा दादाला अभ्यास होता त्याच्यामुळं दादा जेवला नव्हता, तो पण आत्ताच आलाय जेवायला. आज त्याला लोड होता ना अभ्यासाचा लय.
वहिनी, ती चपाती उचला बरं पाय खाली.
तर या तुम्ही सगळे जेवायला. व्हिडिओ असा तिरका विरका नाही धरा. त्यांनी कवन घेता नाम घ्या श्री हरीचे पुढं.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
येतं का म्हणता?
काहीतरी सहस्र रुपये काय आहे ना.
अरे म्हणता ना तुम्ही घ्या जेवून पटक्यास.
बरं जाऊ द्या, काय असन ते असन. तर चला जेवतो आता.
बघ आले आता सुधराना म्हणे आम्हाला काही.
हा लय दमलोय आम्ही. वाढू वाढू.
आम्ही सगळं उद्या म्हणतो आता.
इकडं मोनू दाखव ना.
खूप दमलोय, शेजारी घ्या.
मामपाशी जेवा त्या. त्यांना बघा, हे वाडा त्यांना. तर बघा, नितू अण्णा पण आलेले आहेत आमच्या सोबत जेवायला. ए, ते वाढ रे त्यांना, म्हणून वाढ नितू अण्णाला.
मोकळ्या ताटाचा फोटो काढी.
त्या म्हाताऱ्याला घे गौशी व्हिडिओ मध्ये. लय बाडबाड करीत आहे म्हातारा आमचं.
ताज झालाय, खाती किती खाती कवाच खाती.
तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट. गणपती बाप्पा मोरया.